प्रभू हनुमानांच्या पवित्र नावावरून ठेवा मुलांची युनिक अर्थासहित नावे. आभान. आभान या नावाचा अर्थ आहे तेजस्वी, उबदार. अंजय. अंजय या नावाचा अर्थ आहे सामर्थ्य. आशू. आशू या नावाचा अर्थ आहे जलद, वेगवान. अभ्यंत. अभ्यंत या नावाचा अर्थ आहे निर्भय. अधिलेश. अधिलेश या नावाचा अर्थ आहे सर्वोच्च शासक. अजेश. अजेश या नावाचा अर्थ आहे अजन्माचा स्वामी. अनिज. अनिज या नावाचा अर्थ आहे हनुमानाचे एक नाव. अंजनेय. अंजनेय या नावाचा अर्थ आहे दैवी वंश. अतुलित. अतुलित या नावाचा अर्थ आहे अतुलनीय. बलवंत. बलवंत या नावाचा अर्थ आहे बलवान. भद्रंग. भद्रंग या नावाचा अर्थ आहे भाग्यवान शरीर. भक्तव. भक्तव या नावाचा अर्थ आहे भक्त. हार्विन. हार्विन या नावाचा अर्थ आहे भगवान हनुमान. निर्व्यय. निर्व्यय या नावाचा अर्थ आहे धैर्य.